नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची एक अशी रेसिपी पाहूया जी सर्वांनाच आवडते, पण त्याची जी आमटी आहे ती कशाबरोबरही खूप सुंदर अशी लागते. तर पाहूया आजची रेसिपी.
आता माझी मम्मा रेसिपी म्हणजे वालाच्या भाजीसाठी काय काय साहित्य लागतो ते सांगते.
हे माझ्या काव्याने तुम्हाला सांगितलेलं आहे, नक्की ऐका तुम्ही. आता आपण बघूया साहित्य कोणतं लागतं ते. बटाटा आपण चिरून घेतला एक, वाल सोलून घेतले, डाळिंब त्याच्या काढून घेतलेल्या आहेत. जिरं, हिंग, राई प्रमाणात घ्यायची आहे. मसाला घरचाच मी घेतलेला आहे माझा आगरी पद्धतीचा. तुम्हाला जर लागलं रंगासाठी हवं असेल तर तुम्ही काश्मीरी मसालाही वापरू शकता थोडंसं. मीठ चवीनुसार, तेल 2 चमचे, गरम मसाला थोडासा, हळद अर्धा टीस्पून, कोथिंबीर चिरून घेतली आहे, मिरची थोडीशी मोडून अशी घेतलेली आहे, कढीपत्ता भरपूर सारा घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे, लसूण सालं काढून ठेसून घेतलेला आहे, मिक्सरला लावलेला नाहीये. आणि हा आगरी पद्धतीचा काळा मसाला आहे, वाटण आहे. म्हणजे ही रेसिपी मी तुम्हाला अगोदरच माझ्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, ती तुम्हाला माझ्या खालच्या डिस्क्रिप्शन बुकमध्ये भेटेल, ते तुम्ही नक्की बघा. तुम्हाला मी ह्याची लिंक तुम्हाला देत आहे, तुम्ही नंतर नक्की बघून घ्या एकदा. चला आता आपण कसं बनवायचं तेही बघूया. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. मी पातेली बऱ्याच वेळा भाजीला तांब्याची किंवा पितळेचीच वापरते, त्याच्याने हेल्दी फूड होते म्हणून, कारण की आपलं ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये किंवा कशात जास्त केलं तर एखाद्या वेळा असं म्हटलं जातं की बुद्धी कमी होते, म्हणून बऱ्याच वेळा जितके अवेलेबल असतील त्या टायमाला मी हे पातेली अशीच वापरते, पण मच्छीला वगैरे वापरत नाही, भाजीलाच वापरते. आता आपण बघूया, पण आज रेसिपी माझी सासूबाई दाखवत आहेत कशा करायच्या त्या. आता आई तेल टाकत आहेत. तेल टाकून झालेलं आहे, तो आता व्यवस्थित असं गरम होतोय का बघूया. गरम झाल्यानंतरच राई, जिरं आणि हिंग आपण टाकून घेऊ. आता राई, जिरं, हिंग टाकून घेतलेलं आहे. आता आपण कांदा टाकत आहोत. कांदा थोडा नरम होऊन द्यायचा आहे. लसूण टाकलेला आहे, मिक्स करून घ्यायचं म्हणजे खाली लागत नाही. मिरची पण आपण आता टाकून घेत आहोत आणि कढीपत्ता टाकत आहोत. सगळं एकत्र टाकून ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन त्याला हलवत राहायचं, कारण की ते खाली लागायला नको आणि नरम व्हायला हवं म्हणून.
आता हळद टाकून घेऊया आपण. बघा असं कांदा हा नरम थोडा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टॅमॅटो टाकून घेतलाय, म्हणजे टॅमॅटोही व्यवस्थित नरम होईल. आता आपण वालाच्या डाळिंब्या ज्या काढल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये पातेल्यात टाकलेल्या आहेत, त्या सुद्धा मिक्स करून घेऊया. पटकन आणि होणारी ती रेसिपी आहे, खूप छान लागते, तुम्ही नक्की एकदा करून बघा ही. आता आपण बटाटा टाकत आहोत. आगरी असल्यामुळे बटाटा पाठीमागे नाहीये, तुम्हाला नको असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये न टाकता सुद्धा करता येतो, पण आमच्याकडे बटाटेशिवाय बऱ्याचशा रेसिपी होत नाहीत. आता आपण मसाला टाकूया. मसाले तुम्हाला जर तिखट हवा असेल तर तुम्ही वाढू शकता, पण मला जितकं तिखट हवंय तितकंच मी घेतलंय आणि आमच्या आगरी पद्धतीचा मसाला असल्यामुळे तो झणझणीतच असतो. तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार. तुम्ही एकदा नक्की करून बघा, वास किती छान येतोय. आता आपण त्याच्यामध्ये पाणी थोडंसं टाकून घेऊया. तुम्हाला जितकं पातळ हवंय तितकं टाकून घ्यायचं. हे बघा, मी भरपूर सारं पाणी टाकून घेतलं कारण आम्हाला पातळच आवडतो. कारण एक सुकी भाजी असेल तर हे आमटी की म्हणजे त्याला जे बिरड्याची रसा म्हणतात आमच्याकडे, ते भरपूर छान लागतो. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा. आता त्याच्यावरती वाफेवरती पाणी ठेवूया. आता आपण एकदा झाकण ह्याचं काढून बघूया. वाफेवर ठेवलेलं पाणी आहे ते किती छान उकळी आलेली आहे बघा, सुंदर वास एकदम येतोय. तुम्हाला जेव्हा वरण खायचा कंटाळा आला असेल तेव्हा अशी आमटी करून सुद्धा तुम्ही एका आमटीशी सुद्धा तुम्ही जेवू शकता. भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला मी तांदळाच्या भाकरीची रेसिपी केलेली आहे, ती व्हिडिओ तुम्हाला आहे, ती एकदा नक्की बघून घ्या. त्या भाताच्या भाकरी, तांदळाच्या भाकरीबरोबर, भाताच्या भाकरीबरोबर सुद्धा खूप सुंदर लागते. त्याचा वास इतका अप्रतिम सुटलाय ना की आता असं वाटतं की आत्ता जेवायला बसावं. बघा किती छान आहे, रंगसुद्धा खूप छान आलाय. अजून आपलं बिरडं थोडंसं शिजायचं आहे, म्हणजे जे डाळ्या काढल्या होत्या तर थोडं शिजायचं आहे, त्याला 2 मिनिटं फक्त अजून लागतील. परत आपण वाफेवरती पाणी ठेवूया आणि थोडे अजून शिजून घेऊया.
आता आपण हा झाकण काढून घेऊया. ही भाजी आमटी आहे म्हणजे रस्सा आहे तो झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण म्हणजे त्याच्यातलं बिरडं जे होतं ते शिजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा काळा वाटण आहे तो थोडा टाकून घेऊया. किती कलर छान दिसतो आणि इतका वास सुंदर येतोय ना, खूपच छान येतोय. तुम्ही नक्की एकदा करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसं झालंय म्हणून. त्यामध्ये आता आपण जो गरम मसाला ठेवला होता तोही त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि ही कोथिंबीर जी भरपूर सारी कोथिंबीर कापून ठेवली होती ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप सुंदर वास तर इतका सुंदर येतोय ना, असं वाटतं की आत्ताच खायला बसलं पाहिजे. जेव्हा आपली सुकी भाजी असेल आणि वरणाचा खरंच आपल्याला जर कंटाळा आला असेल ना, तर तेव्हा हे असं करून सुद्धा आपण करू शकतो. किंवा जर का आपल्याकडे घरामध्ये काहीच नसेल, नुसतं थोडेसेच बिरड्याचे डाळिंब जर काढलेले असतील तर त्या अशा प्रकारे जरी तुम्ही रसा केला आणि नुसतं भात किंवा भाकरी घेतली, त्याच्याबरोबर एक पापड असेल तरी खूप सुंदर. आता हा झालेला आहे रसा. आपण आता ह्याचा गॅस बंद करून घेऊया. आता हे अशा प्रकारे
तर तुम्हाला आजची बिरड्याची डाळिंबाची आमटी कशी वाटली? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मैत्रिणीपर्यंत पण रेसिपीज पोहोचतील. असेच मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद ह्या रेसिपी पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.